मान तालुक्यातील sitamai येथील यात्रा उत्साहात पार पाडूया असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी केलंय. सविस्तर बातमी पाहू. कुळकजाई येथील माता sitamai यात्रा मकर संक्रांतीच्या दिवशी दिनांक 15 जानेवारी रोजी भरणार असून या निमित्ताने वाणवसा घेण्यासाठी हजारो महिला या ठिकाणी दाखल होतात. म्हणून dahi wadi पोलीस आणि ग्रामपंचायत कुळकजाई यांच्या वतीने पाहणी करण्यात आली. पाहणी केल्यावर ग्रामस्थांच्या समोर बोलताना श्री सोनवणे म्हणाले, ही यात्रा मकर संक्रांतीच्या दिवशी असल्याने जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून महिला येत असतात. त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महिलांनी मौल्यवान दागिने व वस्तू यांचं चोरापासून संरक्षण झालं पाहिजे. मोठ्या प्रमाणात होणाऱ्या गर्दीचा फायदा घेतला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून महिलांनी विशेष करून अंगावर जास्त दागदागिने घालून येऊ नयेत. त्याचबरोबर जर कोणी अनोळखी इसम दिसल्यास तात्काळ पोलिसांना सांगावे व काळजी घ्यावी. यात्रेनिमित्त वाहनांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढणार असून ही वाहने व्यवस्थित पार्किंग करणं आवश्यक आहे. पोलीस स्टेशनकडून योग्य नियोजन आम्ही केलंय. यात्रा कमिटी व कुळकजाई ग्रामपंचायततर्फे ही यात्रा भरवण्यात येत असते. यावेळी यात्रा मीटिंगसाठी गोपनीय विभागाचे इंदलकर, बीट अंमलदार होंगे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व यात्रा कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. Apala avaj news network, dahi wadi प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.